अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. इचलकरंजीतील दोन माजी उपनगराध्यक्ष, अनेक नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश. भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू. अजून काही दिग्गज आमच्या संपर्कात. आमदार राहुल आवाडे. शिरोली सांगली फाटा येथे पिकअप शेड विना प्रवासी रस्त्यावर वाहतूक कोंडी, पोलिसांची बघ्यांची भूमिका. इंगळे पट्टणकोडोली रस्त्यावर मालवाहतूक टेम्पो व दुचाकीच्या झालेल्या धडकेत इंगळीतील तरुण गंभीर जखमी झाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम रद्द करा, राज ठाकरेंची मागणी. तर सत्य स्वीकारून निवडणुका रद्द करण्याचं उद्धव ठाकरेंचंही आवाहन. नक्षल चळवळीला मोठा धक्का. 6 कोटीचा बक्षीस असलेल्या भूपतीची 60 नक्षलवाद्यांच्या शरणागती. गडचिरोलीमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांसमोर शस्त्र खाली ठेवलं. माओवाद संपुष्टात येत असल्याच्या मुख्यमंत्र्यांच्या दाव्याला अजित पवारांचीही पुष्टी. तर एवढ्यात माओवाद संपेल असं वाटत नाही, सुशीलकुमार शिंदेंचं प्रत्युत्तर. बीड जिल्हा कारागृहातील कैद्यांच्या धर्मांतर प्रकरणी अखेर कारवाई. कारागृह अधीक्षक पेट्रस गायकवाड यांची उचलबांगली, उपाधीक्षक म्हणून नागपूरला रवानगी. आजारी असल्याने बाबासाहेब पाटलांनी गोंदियाचं पालकमंत्रीपद सोडलं, अजित पवारांचा दावा. तर प्रफुल्ल पटेलांच्या नाराजीमुळे पालकमंत्रीपदावर पाणी सोडावं लागल्याची चर्चा. दिल्लीत फक्त ग्रीन फटाक्यांना सुप्रीम कोर्टाची सशर्त मंजुरी. दिवाळी आणि दिवाळीच्या आदल्या दिवशी फटाके फोडता येणार. सकाळी 6 ते 7 आणि रात्री 8 ते 10 दरम्यानच फटाके फोडायला मंजुरी. बिहारमध्ये सत्ताधारी एनडीए बेबनाव चिराग पासवानच्या 13 जागी भाजपा आणि जेडीयूकडून उमेदवारांची घोषणा. तर नितीश कुमारांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करण्याचा जेडीयूचा आग्रह. Mahamedia24 news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.